नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावे अशी मागणी करत टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करणाऱ्या होमगार्ड विरोधात हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या होमगार्डने काल हे आंदोलन केलं होतं.
विधानसभेचे नेते देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली आहे. मात्र मंत्रिपद कोणाला मिळणार याची चर्चा अजूनही सुरू आहे. दरम्यान शिवेंद्रसिंह राजे आणि उदयन राजे यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान द्यावे या मागणीसाठी जालन्यातील राजूर टेंभुर्णी महामार्गावरील टॉवरवर चढून एका होमगार्डने शोले स्टाईल आंदोलन केलंय. सदाशिव ढाकणे असं या होमगार्डचं नाव आहे. या दोन्ही नेत्यांना मंत्री करण्याचं आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचे संकेत त्याने दिले होते. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. सदाशिव ढाकणे याला टॉवरवरून खाली उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. घटनास्थळी नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणात अखेर या होमगार्ड विरोधात हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जालना शहर महानगरपालिका हद्दीत अवैध होर्डिंग लावून शहरातील रस्त्यांचे विद्रुपीकरण करणाऱ्या तब्बल 23 जणांविरोधात महानगरपालिका प्रशासनाने गुन्हे दाखल केले, तर अशा प्रकारे होर्डिंग लावणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा महानगरपालिका प्रशासनाने दिला आहे.
जालना शहर महानगरपालिका हद्दीत अवैधरित्या होर्डिंग लावणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अशा प्रकारे रस्त्यात होर्डिंग लावल्यामुळे अनेक वेळा अपघात देखील होत आहेत. शिवाय उच्च न्यायालयात 2011 पासून एक जनहित याचिका अवैध होर्डिंग विरोधात सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर जालना शहर महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई करत तब्बल 23 जणांविरोधात अवैध होर्डिंग लावल्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. तर रस्त्यावरील अवैध होर्डिंग दुकानाचे फलक हटवण्याचे काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे.
होर्डिंगच्या संदर्भात काही गुन्हे दाखल झालेत, किती गुन्हे दाखल झालेत, काय प्रक्रिया?
म्हणजे अनधिकृत जाहिरातीचं स्वरूप होर्डिंग आहे, भित्तीपत्रकं आहेत, पोलवरचे ॲडपोल्स असतात आणि किऑस्क असतात. ह्या सर्व प्रकारे आणि डिजिटल डिस्प्ले काही ठिकाणी राहतात. ह्या सर्व प्रकारे जाहिरात केली जाते. तर याबाबत उच्च न्यायालयामध्ये 155 ही PIL सुरू आहे आणि 2011पासून ही PIL सुरू आहे. 2011पासून सतत माननीय न्यायालयाचा अनधिकृत जाहिराती लावण्यावर प्रतिबंध करण्यासाठी पाठपुरावा सर्व सुरू आहे. ह्या PILच्या अनुषंगानं दर काही ठराविक पिरियडमध्ये राज्याचं उच्च न्यायालयच त्याचा आढावा घेतं आणि आढावा घेऊन त्यांच्याकडे आपले सर्व, म्हणजे त्यात जिल्हाधिकारी आहेत, त्यात सर्व मुख्याधिकारी आहेत, त्यात सर्व आयुक्त आहेत, त्यात सर्व ज्या ज्या एजन्सीज कार्यान्वयन यंत्रणा आहेत की ज्या ॲडव्हर्टाईजवर काम करतात, त्या सर्वांचे ॲफिडेविट्स घेतले जात आहेत. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये, कारण 18 नोव्हेंबर 2024 रोजी काही गाईडलाईन्स स्ट्रिक्टली कोर्टाने दिल्यात आणि त्यानुसार आपण ही कारवाई इथून पुढच्या कालावधीमध्ये अत्यंत स्ट्रिक्टपणे करणार आहोत. यापूर्वी आपण प्रयत्न करत होतो, इथून पुढे करणार आहोत. यामध्ये आत्तापर्यंत आपण 2-3 दिवसामध्ये एकूण 22 गुन्हे दाखल केलेत आणि आज सकाळी एक पुन्हा गुन्हा दाखल केलेला आहे. 22-23 गुन्हे आपल्याकडे आपण दाखल केलेत डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगानं. त्या व्यतिरिक्त काही एजन्सीज आहेत किंवा काही जे प्रिंटिंग एरियामध्ये काम करणारे लोक आहेत यांनाही आम्ही स्ट्रिक्टली यापूर्वी सूचना दिल्या होत्या, त्यांना इथं बोलावून बैठकही घेतली होती. त्यांनाही आता पुन्हा या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की न्यायालयाचा अवमान होणार नाही अशा ठिकाणी कोणत्याही स्वरूपात जाहिरात प्रदर्शित करू नये. जाहिरात जर प्रदर्शितच करायची असेल, कमर्शियल असेल किंवा कोणत्याही स्वरूपाची असेल, तर महानगरपालिकेनं नोटिफाय केलेली ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी नोटिफाईड एजन्सीमार्फतच ती त्या ठिकाणी जाहिरात करायची आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपाचं इव्हन भित्तीपत्रकसुद्धा कुठेही लावायचं नाही, भित्तीपत्रक लावायचं नाही, भिंतीवर कोणताही पेंट करायचा नाही आहे. हे त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या डिफेसमेंट ॲक्टखाली पनिशेबल आहेत आणि आम्ही दंडात्मक कारवाई त्यामध्ये केलेली आहे. दंडात्मक कारवाई आणि गुन्हे दाखल करणं दोन्ही स्वरूपाच्या कारवाई सुरू आहेत.
नाही, तर हा जो नियम आहे तो सार्वजनिक ठिकाणी का वैयक्तिक ठिकाणी सुद्धा लागू आहे?
जाहिरातीची व्याख्या अशी आहे की सार्वजनिक रस्त्यावरून दिसणारं कोणतीही स्वरूपाची, म्हणजे चिन्ह असेल, अक्षर असेल किंवा आणखी काही असेल, एखादं पिक्चर असेल, हे कोणत्याही स्वरूपामध्ये जे फक्त सार्वजनिक रस्त्यावरून दिसतं अशा स्वरूपाची एनिथिंग ती जाहिरातमध्ये कव्हर केली जाते. त्यामुळे ती जागा सार्वजनिक आहे की जागा खाजगी आहे हे काही नाही.
तोंडाम पुलावर जे दोन.
खाजगी जागा जरी असली तरी आपल्याकडे प्रोसिजर आहे, सार्वजनिक जागा जरी असली तरी आपल्याकडे प्रोसिजर आहे. त्यामध्ये जागा मालकाची ना हरकत लागते, त्यानंतर ट्रॅफिकची व्हिजन ऑब्स्ट्रक्ट होणार नाही, समोरून येणारं वाहन पूर्णपणे दिसावं आणि त्याच्यामुळे वाहतुकीला रहदारीला अडथळा येणार नाही अशा स्वरूपाचं वाहतूक विभागाचं सर्टिफिकेशन लागतं. जे स्ट्रक्चर उभा केलं जाणार आहे त्या स्ट्रक्चर स्टेबल असलं पाहिजे, ते धोकादायक स्वरूपात असलं नाही पाहिजे आणि ते पुरेसं सुरक्षित असलं पाहिजे, म्हणून ते इंजिनियरचं सर्टिफिकेट असतं, त्याची साईज असते, मेन्शन करावी लागते आणि त्याचं ठिकाण जे आहे ते ठिकाण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचे काही स्पेसिफिकेशन्स आहेत, त्याप्रमाणे आपल्याकडे ॲप्लिकेशन केल्यानंतर आपण त्याला परवानगी देतो आणि ती जागा नोटिफाय होते. अदरवाईज ती जागा नोटिफाईड असत नाही. कुणी कुठेही जाहिरात लावणं हे PILच्या खाली आणि कायद्याच्या खाली पण दोन्ही खाली पनिशेबल आहे.
राज्याच्या मंत्रिमंडळ शपथविधीच्या पूर्वसंध्येला आमदार बबनराव लोणीकर यांनी दिंडोरी येथील श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात जाऊन आशीर्वाद घेतलेत. यावेळी त्यांनी मोरेदादा आणि गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेतले आहेत.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे स्वामी समर्थ केंद्रातील गुरुमाऊली यांचा आशीर्वाद घेऊन आमदार बबनराव लोणीकर हे मुंबईला शपथविधीसाठी रवाना झाले. राज्याच्या मंत्रिमंडळात संभाव्य मंत्री म्हणून आमदार बबनराव लोणीकर यांचं नाव सध्या चर्चेत आहे. त्यातच त्यांनी दिंडोरी येथील मोरेदादा आणि गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेतला. यावेळी आमदार बबनराव लोणीकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर आणि शिवहरी पाटील उपस्थित होते.
परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांना मंत्रिपद द्यावे ही मागणी करत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नरेश कांबळे या कार्यकर्त्याने स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलं आहे. या पत्राद्वारे आमदार लोणीकर यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्याची मागणी करण्यात आली आहे.
परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी आयुष्यभर अविरत संघर्ष केला असल्यामुळे त्यांना राज्याच्या राजकारणातील सत्तेत सहभागी करून कॅबिनेट मंत्री करावं अशी मागणी परतूर विधानसभा मतदारसंघातील परतूर येथील भाजपा दलित मोर्चाचे परतूर शहर अध्यक्ष नरेश कांबळे यांनी माजी मुख्यमंत्री भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांना स्वहस्ताक्षरात स्वतःच्या रक्ताने लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. मराठवाड्यातील सर्वात ज्येष्ठ आणि विजयाची हॅट्रिक करणारे आमदार बबनराव लोणीकर यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावे यासाठी स्वतःच्या शरीरातील रक्त काढून स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेल्या पत्रात नरेश कांबळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्थानकादरम्यान नव्याने रस्ता झालेला आहे. या रस्त्यावर दुभाजकाच्या बांधकामासाठी जागा सोडण्यात आली होती. मात्र आता हे दुभाजक रद्द करण्यात आले असून ही जागा काँक्रिटीकरण करून भरण्यात येणार आहे.
जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्थानक दरम्यान नव्याने सिमेंट रस्ता तयार झालाय. हा रस्ता सध्या रस्त्याच्या मधोमध असलेले विद्युत खांब आणि दुभाजकासाठी मधोमध सोडलेली जागा यामुळे चर्चेत आहे. मात्र आता महानगरपालिका प्रशासक दुभाजक बांधणार नसून दुभाजकासाठी ठेवलेली जागा सिमेंट काँक्रिटीकरण करून भरून घेणार आहे. शिवाय रस्त्यावरील विद्युत खांब लवकरच स्थलांतरित केले जाणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली.
नाही, आता <clears throat> हा जो रोड आहे तो PWD मार्फत झालेला आहे. त्याला आम्ही महापालिकेने ना हरकत दिली होती. ते करत असताना PWDने जे एस्टिमेट केलं त्याच्यामध्ये मध्ये डिवायडर गृहीत धरला होता, परंतु काही विचार पुढे आल्यानंतर तो डिवायडर न करता पूर्ण रोड करण्याचा निर्णय झाला आणि त्याबाबतचं टेंडरही झालेलं आहे. त्याची वर्क ऑर्डर महापालिकेमार्फत झालेली आहे. येणाऱ्या एक मला वाटतं 8 दिवसामध्ये किंवा ह्या 15-20 दिवसामध्ये ते काम सुरू होईल आणि हा रोड पूर्णपणे जो मधला पॅच राहिलेला आहे तो पूर्णपणे कॉन्क्रीटने आपण करून घेतो आहे. आणि त्या व्यतिरिक्त ज्या पोलवर रस्त्यावर शहरामध्ये सर्वत्रच जे MSCBचे पोल रस्त्यामध्ये आहेत त्या पोलच्या शिफ्टिंगचंही टेंडर आज होतं आहे आणि तेही काम साधारणपणे एक महिन्याच्या नंतर म्हणजे डिसेंबरच्या एंडच्या आसपास सुरू होईल. आणि शहरातले सर्व DP रस्त्यावरचे म्हणजे सर्व विद्युत पोल जे आम्हाला निदर्शनास आले मोठ्या मोठ्या रोडवरचे ते सगळे आम्ही शिफ्ट करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mamadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न.
2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना. जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क 9175083166.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख 8888555525 आणि रवी तौर 9022952215.